हॅलो डिअर स्टुडंट्स, कसे आहात? कसा सुरू आहे तुमचा अभ्यास? आता एक्झाम अगदी काही ऑलमोस्ट तासांवरती येऊन ठेपलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अभ्यास सगळ्यांचा व्यवस्थित झाला असेल, अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या होत्या रिलेटेड टू डाएट, तुमचा रुटीन कसं असलं पाहिजे ह्याच्याबद्दल. आजच्या व्हिडिओच्या मध्ये मी तुम्हाला स्पेसिफिकली सायन्स ह्या विषयाबद्दल, म्हणजे त्याचा अभ्यास कसा करणार आता उरलेल्या दिवसांच्या मध्ये, मी माझ्या मुलीला तिचा अभ्यास कसा घेत आहे किंवा त्याचं देखील थोडंसं मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे की ज्याचा उपयोग नक्कीच तुम्हाला तुमचं स्केड्यूल ठरवण्यासाठी होत असेल. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही दिवसाचं रोजचं प्लॅनिंग हे मस्ट आहे करणं, because random अभ्यास करण्यापेक्षा या या वेळी मी हा हा अभ्यास करणार हे जेव्हा तुमचं फिक्स ठरलेलं असतं आधीच, तेव्हा तुम्हाला ते दिलेलं ठरवलेलं टार्गेट अचीव करायला चांगल्या पद्धतीनं मदत होते. आणि उगाचच काहीतरी समोर घेऊन बसलोय रँडमली आणि ते वाचत बसलोय आणि मग जे गरजेचं आहे ते कधी कधी राहून जातं अशा वेळेस. So prioritise your work. तुमचे जे काही सब्जेक्ट्स, त्याचा प्रत्येकाचा, तर तुमचा प्रत्येकाच्या विषयाचा वेगवेगळा अभ्यास झालेला असेल, कोणाचा कोणत्या विषयाचा जास्त, कोणाचा कमी, कोणाचा सगळाच झालेला असेल, बरोबर? सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही डूज आणि डोंट्स सांगणार आहे रिलेटेड टू स्टडी, because बऱ्याच मुलांचे मला मेसेजेस येत असतात ह्याच्याशी रिलेटेड. सो मला हे सगळं तुम्हाला सांगणं खूप गरजेचं वाटत आहे आत्ताच्या ह्या घडीला. सो आता तुम्हाला अभ्यास करत असताना स्पेसिफिकली तुमचा अभ्यास म्हणजे आता तुमचे रिव्हिजन चालू आहे, राईट? सो रिव्हिजन करत असताना जर तुम्ही PYQs बघितले असतील तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की दरवर्षी एखादा तरी प्रश्न असा येतो की जो आत्तापर्यंत कधीच विचारलेला नाही आहे आणि तो कोणत्या तरी कानाकोपऱ्यातून आलेला असतो पुस्तकाच्या. सो ज्यांना आउट ऑफ स्कोअर करायचा आहे त्या स्टुडंट्सनी टेक्स्टबुक वर्ड टू वर्ड वाचणं हे खूप आत्ताच्याही फेजला खूप गरजेचं आहे. बिफोर तुम्ही पेपरला जाण्याच्या आधी एकदा तरी मिनिमम मी म्हणते, कमीत कमी एकदा शांतपणे लक्ष देऊन आणि हातात पेन्सिल घेऊन, नुसतं वाचायचं म्हणजे गोष्टीचं पुस्तक वाचल्यासारखं नाही वाचायचं आहे, तर हातात पेन्सिल घेऊन बसायचं आणि काही महत्त्वाचे वर्ड्स तुम्हाला जे वाटतायत तर त्याला अंडरलाईन, सर्कल वगैरे करत करत पूर्ण पुस्तक सायन्स 1चं एकदा, सायन्स 2चं एकदा हे तुम्हाला कंपल्सरी प्रॉपरली समजून घ्यायचं आहे. Because तुम्हाला जर आउट ऑफ स्कोअर करायचं असेल तर ज्यांना पास व्हायचं आहे त्यांनी ही स्टेप सोडली तरी चालेल. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत एक्सरसाइजचे सगळे क्वेश्चन आन्सर्स व्यवस्थित केलेले असतील, नो डाऊट, because तुम्हाला माहितीच आहे CBSEच्या तुलनेत आपला पेपर खूप जास्त सोपा असतो. त्याचे प्रश्न पण बऱ्यापैकी पॅटर्न ठरलेला असतो, प्रश्न ठरलेले असतात. थोडाफार इकडं तिकडं झालं की स्कोअर करणं कम्पॅरेटिव्हली तुम्हाला खूपच इझी आहे बाळांनो, त्यामुळे त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. एक्सरसाइजमधला एकही क्वेश्चन सोडायचा नाही. मोर दॅन 90% क्वेश्चन्स तुम्हाला आता लक्षात आलं असेल एक्सरसाइजमधले येतात आपल्या एक्झाममध्ये.
त्यानंतरचं दुसरं म्हणजे PYQs तुम्ही सगळे आत्तापर्यंत जे कमीत कमी पहिले 5 वर्षांचे तुम्ही सॉल्व्ह केलेले असतील, तोंडी तरी ॲटलिस्ट सॉल्व्ह करा. आणि हे सगळ्याच विषयांच्यासाठी लागू पडतं, not only science, सगळ्याच विषयांसाठीचे PYQ solve करणं हे खूप गरजेचं आहे. प्रॅक्टिस पेपर्स तुम्ही सॉल्व्ह करा. तर जसं CBSEचे आता मला हिचे मी जवळजवळ तुम्हाला सांगते 30 question papers, sample question papers सायन्सचे मी तिच्याकडून सॉल्व्ह करून घेत आहे. आत्ता सध्या चालू आहे, म्हणजे आमचे ती स्टेपमध्ये आम्ही आहोत. अलॉंग विथ that आम्ही PYQs पण बघत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त शाळेच्या दोन तीन टेस्ट झालेल्याच आहेत. सो तो एक पार्ट. मग तुम्ही मला सांगा, एवढे सगळे पेपर सॉल्व्ह केल्यानंतर बोर्डच्या एक्झाममध्ये याहून व्यतिरिक्त अजून वेगळं काय येणार असतं, होय की नाही? तरीही CBSEमध्ये असं आपण शुअरिटी देऊ नाही शकत की असं येईल किंवा नाही. उलटे सुलटे फिरवून प्रश्न विचारले जातात त्यांच्यामध्ये, आपल्यामध्ये तर तेही चान्सेस खूप कमी आहेत. सो तुम्ही सुद्धा मिळेल तो सॅम्पल पेपर, मुलं मला विचारतात किती सोडवू मॅडम प्रश्न, किती क्वेश्चन पेपर मिनिमम सोडवावेत, किती जेवण करावं, अशासारखाच हा बेसिक प्रश्न आहे. त्याला काही लिमिट नाही, जेवढं तुम्हाला सोडवता येतील, समोर दिसला पेपर की सोडवायचा. म्हणून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, जे जे स्टुडंट्स आपल्या ग्रुपमध्ये आहेत, मी आज आणि उद्या एक आपला ग्रुप काही ओपन करेन, तर ज्यांना शक्य आहे त्या स्टुडंट्सनी सगळ्यांनी तुमचे जे पेपर्स आहेत आत्ताचे, तुमचे जे शाळांचे जे प्रिलिम्सचे पेपर झालेले आहेत ते तुम्ही मलाही पर्सनली पाठवू शकता, नो डाऊट, काहीच प्रॉब्लेम नाही. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करीन, सो that तुम्हाला भरपूर व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स मिळतील प्रॅक्टिससाठी. तुम्हाला लक्षात येईल की एखाद्या स्पेसिफिक पार्टवरती कशा कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि तुम्हाला आत्ताच्या ह्या घडीला बाकी काही करत बसण्यापेक्षा, म्हणजे मला बरेच जण विचारतात की मटेरियल कोणतं वापरू, हे वापरू, ते वापरू, अजूनही नवनीत टार्गेटमध्ये कन्फ्युजन आहे, 21 मोस्ट लाईकली घेऊ का नवनीतचं अजून कुठलं काय घेऊ. तर स्टुडंट्स, मला तुम्हाला एकच सांगणं असेल, खूप सारे मटेरियल रेफर करत बसण्याची आत्ता वेळ नाही आहे. आत्ता तुम्ही खूप सारे पेपर्स, सॅम्पल पेपर रेफर करण्याची वेळ आहे. सो जेवढे मिळतील, ज्या ज्या शाळांचे इकडचे तिकडचे तुम्हाला जे काही क्वेश्चन पेपर्स मिळतील ते पेपर्स तुम्ही घ्या आणि तोंडी तरी ॲटलिस्ट सॉल्व्ह करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला PY हे जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करताय पेपर, तर 1 किंवा 2 मिनिमम आत्ताच्या ह्या घडीला तुम्ही टाईम लावून, टायमर लावून, आणि मी तुम्हाला जसं त्या परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, तुमच्या पेपरची जी वेळ आहे साधारण 10:30 ते 1:30 2ची जी काही तुमची वेळ असते, तर त्या वेळेत बसून टायमर लावून पेपर सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस करा. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा मला पूर्ण माझा पेपर वेळेत कव्हर होतोय की नाही किंवा काय प्रॉब्लेम, हे सगळ्या गोष्टी होऊन, हा अर्थात तुमच्या शाळांच्या प्रिलिम झाल्यात तेव्हा तुम्हाला हा अंदाज आला असेलच.
हां, सो तो एक तुम्हाला जर जमलं तर तुम्ही टायमर लावून आता सॉल्व्ह करा. पण नाही जमत असेल, तुमचं मॅनेज नाही होत असेल, खूप अभ्यास राहिला आहे किंवा असं काही असेल, तर इन that केस तुम्ही ॲटलिस्ट तोंडी तरी भरपूर प्रश्न सॉल्व्ह करा, भरपूर, अनलिमिटेड, त्याला नंबर नाही. 50, 10, 20, 30 काय मिळतील तेवढे पेपर सॉल्व्ह करा. हा एक झाला. त्यानंतर डायग्रॅम आणि स्पेसिफिकली न्यूमरिकल ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर डायग्रॅम तुम्हाला ड्रॉ करायला विचारले जातात. मी तुम्हाला इम्पॉर्टंट डायग्रॅम सांगितलेल्या आहेत. सायन्स 1च्या I think सांगितलं, सायन्स 2च्या राहिल्यात का रे? येस, तुम्हाला मी त्याही पाठवून देते. इम्पॉर्टंट डायग्रॅम ड्रॉ करायला कोणत्या कोणत्या विचारल्या जाऊ शकतात. सो त्या एकदा प्रॉपर ड्रॉ करायची, मी तुम्हाला डायग्रॅम ड्रॉ करायची टेक्निक शिकवलेली आहे. अशी गिरवायची नसते ती, एक सरळ अशी रेष तुमची जी काही असेल ते ड्रॉ करत डायग्राम छान दिसते, कमी वेळेत होते आणि टापटीप, म्हणजे असं उगाचच ते लहान पोरांच्यासारखं वाटत नाही. सो असं अशा पद्धतीनं कधी गिरवागिरवी करायची नाही, तशी प्रॅक्टिस करा. डायग्राम ड्रॉ करायची प्रॉपर, त्याला लेबलिंग वगैरे द्यायची प्रॅक्टिस करा. न्यूमरिकलच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही खूप अगेन लकी आहात as compared to CBSE student, because त्यांना न्यूमरिकलला ऑप्शन न्यूमरिकलच असतो, त्यामुळे त्यांना न्यूमरिकल करण्याशिवाय काही पर्याय नाही. तसं तुमचं नाही आहे, तुम्हाला न्यूमरिकलला ऑप्शन थिअरीचे प्रश्न असतात. सो ज्यांना न्यूमरिकल अवघड वाटतात ते ते स्किप करू शकतात, त्याच्याकडं फार लक्ष देऊ नका. आणि अगदीच बेसिक बेसिक साधे साधे करू शकता की रे तुम्ही, जसं की आपले लाईट रिफ्रॅक्शन ऑफ लाईटमध्ये एकच फॉर्म्युला आहे, त्याच्यावरचे न्यूमरिकल्स तुम्ही करू शकता. हीटचे सोडून द्या, जमत असेल साधे साधे करा, एकदम सोपे सोपेवाले असतात ते, M into C into delta T वाले वगैरे जे एकदम बेसिकवाले असतात तसे तुम्ही करू शकता. ग्रॅव्हिटेशनचे पण नुसता एफचा फॉर्म्युला वापरून वाले वगैरे आहेत ते तुम्ही करू शकता. जे सोपे सोपे वाटतात तेवढे करा, अवघड वाटतात सोडून द्या, आत्ता त्याच्या मागं फार लागायची गरज नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे मी जसं मगाशी सांगितलं, खूप सारे स्टडी मटेरियल बिलकुल रेफर करू नका. आणि कोणताही असं मला विचारतात मुलं की कोणता पार्ट स्किप करू का, कुठला महत्त्वाचा आहे का, काय करू, तर माझं असं म्हणणं आहे काहीही स्किप करू नका. जर तुम्ही बोर्डाचं वेटेज बघितलं, चॅप्टर वाईज वेटेज, प्रत्येक चॅप्टरला त्यांनी स्पेसिफिक दिलेलं आहे वेटेज, नो डाऊट. परंतु जर तुम्ही PYQचं ॲनालिसिस केलं तर ते वेटेज एक दोन एक दोन मार्कांनी इकडे तिकडे इकडे तिकडे होतच आहे. म्हणजे त्याला असं काही नाही आहे की हा 5 म्हणजे 5च मार्काला ह्याच्यावरती प्रश्न येणार, कधी 6 पण येऊ शकतात, 7 पण येऊ शकतात, कधी 4 पण येऊ शकतात. त्यामुळं कोणताही चॅप्टर जास्त महत्त्वाचा किंवा कोणता चॅप्टर कमी महत्त्वाचा असं आपल्यात नाही. ऑलमोस्ट सगळ्या चॅप्टरना इक्वल वेटेज आहे. एखाद दुसऱ्या एखाद दुसऱ्या मार्काचा फरक is not a big difference, होय की नाही? सो कोणताही असा पार्ट ठेवायचा नाही ऑप्शनसाठी, बिलकुल ठेवू नका. हां, ऑप्शनसाठी मी काय ठेवा सांगितलंय तुम्हाला आता ऑलरेडी. न्यूमरिकल स्पेसिफिकली ऑप्शनला ठेवू शकता, स्पेस मिशनवाली न्यूमरिकल तुम्ही अगदी इझिली ऑप्शनला ठेवू शकता, बरोबर. सो जे करू शकता ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यात काही नाही. पण पूर्ण चॅप्टरच मी सोडणार किंवा असं काही करायच्या भानगडीत पडू नका. त्यानंतर तुमचा जो टुवर्ड्स ग्रीन एनर्जीवाला चॅप्टर आहे त्याच्यात तुम्हाला भरपूर 1-1 मार्कचे प्रश्न त्याच्यात असतात किंवा तो जो बायोडायव्हर्सिटीवाले जे टाईप्स किंवा त्याच्यात ते लॉज वगैरे वगैरे जो आहेत तो पार्ट व्यवस्थित केलेला आहे का बघून घ्या. मायक्रोब्सची नावं मी तुम्हाला एका व्हिडिओच्याद्वारे तेही देते. आपल्या क्लासमध्ये जशा पद्धतीने मी मायक्रोबची नावं लक्षात ठेवायला शिकवली तुम्हाला मी ते सांगते, सो that तेही तुम्हाला थोडंसं इझी जाईल. सो ह्या स्टेजमध्ये एकदम शांतपणे काम माइंडनी अभ्यास करायचा आहे. कोणत्याही प्रकारचे निगेटिव्हिटीचा जरासुद्धा लवलेश तुमच्या बिहेवियरमध्ये आणि मनातमध्ये येता कामा का काम येऊ देऊ नका. जसं मला ही पण म्हणते, आई मला जरा टेन्शन आल्यासारखं होते. बिलकुल नाही हं, बिलकुल नाही म्हणते मी तिला, अजिबात टेन्शन नाही. सगळा अभ्यास झाला आहे आपल्याला, सगळं आपल्याला येतंय, थोडंफार इकडं तिकडं झालं काही फरक पडत नाही, हो की नाही? सो अजिबात टेन्शन घेऊ नका. त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या बोर्ड एक्झाममधल्या परफॉर्मन्सवरती बिलकुल होऊन देऊ नका. बी पॉझिटिव्ह, छान काम राहा. मी जसं सांगितले तसं तुम्हाला ब्रिदिंग एक्सरसाइज करताय ना, थोडंसं स्ट्रेचिंग, थोडंसं व्यायाम, रिलॅक्सेशन ह्याही गोष्टी मधल्यामध्ये करत जा. एकदम हायड्रेटेड राहायचं. ह्या गोष्टी मी तुम्हाला त्या त्यावेळेस सांगत आलेली आहे. भरपूर पाणी प्या, भरपूर फळं खा, no junk food, no oil. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केलात की त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या प्रिपरेशनवरती नक्की पडणार. ब्रेन तुमचा सतत ॲक्टिवेट राहणार आणि तुम्हाला त्याचा छान रिझल्ट देखील बघायला मिळेल, हो की नाही? सो बिलकुल घाबरू नका. या पद्धतीनं तुम्ही प्रॉपर अभ्यास करा आणि काही लागल्यास तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला ज्या त्यावेळी जे ते मटेरियल ऑलरेडी द्यायचा प्रयत्न केलेलाच आहे, होय की नाही? सो अजून काही लागलं तरी तुम्ही मला सांगू शकता. इथेच थांबूयात. All the best. Thank you.